श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 11 वेळा माळ जपण्याचं महत्त्व. नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. आपण देवाच्या सान्निध्यात रमतो. आपल्या इष्टदेवाशी एकरूप होण्याचा मार्ग नामस्मरणाने मोकळा होतो. पूर्वजन्मीच्या पापातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त होतो. तसेच पितृदोष मुक्तीही मिळते. 11 वेळा माळ जपल्यानं मनशांती मिळते. पहिली जपमाळ श्री गुरूंसाठी असते, दुसरी जपमाळ पित्यासाठी, तिसरी जपमाळ आईसाठी, चौथी जपमाळ पित्रांसाठी, पाचवी जपमाळ काम, सहावी क्रोध, सातवी लोभ, आठवी मोह, नववी जपमाळ मत्स्य, दहावी अहंकार आणि 11वी जपमाळ स्वतःसाठी. अशा रीतीनं श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा रोज 11 माळ जप केल्यानं खूप फायदा होतो. श्री स्वामी समर्थ.